नमस्कार, मी उपासना बागड, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहत राहा नांदेड स्टार न्यूज. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नांदेडमध्ये बंजारा समाजाच्या महाएल्गार मोर्चाला प्रतिसाद. आता सविस्तर न्यूज. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार ST अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी नांदेड शहरात काढण्यात आलेल्या महाएल्गार मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. नवा मोंढा मार्केट कमिटी येथून जिल्हा अधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चाचे नेतृत्व डॉक्टर DB Chavan यांनी केले आहे. या मोर्चाला बंजारा समाजाने पारंपरिक वेशभूषा परिधान करून जनतेचे लक्ष वेधले आहे. तसेच पारंपरिक गीते आणि भजन गाऊन आरक्षणाची जनजागृती केली आहे. न्यूज रिपोर्टर महेंद्र राठोले, नांदेड येथून. ते आपण पाहू शकता. त्या अगोदर हा चॅनल कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
एवढंच नव्हे तर मिठाचा व्यापार करून या भारतातील लोकांना तोंडाला चव देण्याचं काम आमच्या समाजाने केलं आहे. म्हणून अरे, तुम्ही आमचं मीठ खाल्लं, लक्षात घ्या. आणि मिठाबद्दल बोलल्या जातं, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट. म्हणून मला या सगळ्या शासनाला आणि प्रशासनातील लोकांना आणि तमनेन बी मन केर छ, या महाराष्ट्रामध्ये या गोर बंजारा समाजाच्या भरोश्यावर एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 60 ते 62. एवढंच नव्हे तर मिठाचा व्यापार करून या भारतातील लोकांना तोंडाला चव देण्याचं काम आमच्या समाजाने केलं आहे. म्हणून अरे, तुम्ही आमचं मीठ खाल्लं, लक्षात घ्या. आणि मिठाबद्दल बोलल्या जातं, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट. म्हणून मला या सगळ्या शासनाला आणि प्रशासनातील लोकांना आणि तमनेन बी मन केर छ, या महाराष्ट्रामध्ये या गोर बंजारा समाजाच्या भरोश्यावर एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 60 ते 62. तपस्वी रामराव महाराज की, दीक्षागुरु प्रेमसिंग बापू की, बाबू सिंग महाराज की, जय काशीनाथ की। मार याडी, मार भाई, मार भेनो, आज या नांदेड माई आपला विशाल या नांदेड नगरीतील सगळ्या, या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या गोर बंजारा बांधवाने इथे उपस्थित राहून या विशाल जनसागराच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं, या महाराष्ट्रातील गोर बंजारा समाज आता जागा झालेला आहे. जोपर्यंत झेंडा हा शांततेचा प्रतीक आहे. सध्या तुम्ही बघताय, सगळीकडे पांढरे झेंडे आम्ही घेऊन आलेलो आहोत. काय पाहता?
की या शासनाला आम्ही शांततेने मागणी मांडत आहोत. आणि दुसरा झेंडा आमच्याकडे आहे, तो म्हणजे मरियमाचा लाल रंगाचा रक्तरंगी झेंडा.